ताज्या बातम्यांचे अपडेट्स पाहण्यासाठी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
Pandharpur तालुक्यातील शिरढोण हे गाव भीमा नदीच्या तीरावर वसलेले असून काल आलेल्या पुराच्या पाण्यामुळे हे संपूर्ण गाव स्थलांतर करण्यात आलेले होते. परंतु गावाच्या वस्तीवरील वयोवृद्ध महिला मोहनाबाई रानगर वय ऐंशी या म्हणत होत्या की छप्पनच्या पुरात पण इथे पाणी आले नाही, आता पण येणार नाही. पण या आजीबाईचा अंदाज चुकला आणि अचानक पाण्याने वस्तीला वेढले. अशावेळी कुठलीही प्रशासकीय मदत मिळाली नाही की कुठली एन डी आर एफची टीम पोहोचली नाही. मात्र गावातील कोळी समाजातील पोरांनी यामध्ये जांबवंत कांबळे, मदन कांबळे, सिकंदर कांबळे, सिद्धनाथ पवार या चौघांनी मिळून गावातील पाण्यात जाऊन या आजीबाईला पाण्यातून बाहेर काढून तिचा जीव वाचविला. यासाठी गावातील आणि संपूर्ण तालुक्यातून यांच्यावर आशीर्वादाचा आणि आभाराचा वर्षाव होत असून प्रशासनाने देखील याची दखल घेऊन सन्मान करणे गरजेचे आहे. यामुळे अनेक युवकांना जीव धोक्यात घालून इतरांना वाचवण्याची प्रेरणा मिळू शकेल.
हा थांब.
आणि इकडं हात सरक माता सरक इकडे,
हा सर पलीकड दमान पाय घसरतोय.
काढ रे इकडे.
मग आता वडी फिरवलं काढायचं पाण्यात काढायचं पाण्यात.
राजूभाऊ बस मग.
मग थांब आत गेलो
थांब
थांब हा, थांब थांब राजू, राजू थांब
थांब, खाली चटते थांब, जा थोडी पुढं अजून.
थांब राजू. बसू त्याला
तिचा मोर जा.
मग त्याला बसू, सावकाश बस. अरे अरे
दमान दमान दमान
अरे
बस खाली.
हड हड हड
एक माबल जांभूळ मोरण जांभूळ
हड. हा
ये बोल मोर, ये मोर तसंच पडेत पडेतच बस आता.
जांभूळ तिथं
पाय टाकून बसू इथं
होय होय बसा. मोहर नाही. बस बस ही सीधा मागं गेले. इकडे जा.
सीधा इथं बस, इथं बस, बस राजा.
तिला मस्त निघते इकडे शिटी इकडे
हम्म.
दमाना बसू का?
बसा तुम्ही आत बसा ना तुम्ही मला समोर होडी करायची.
असं तोंड केल्यावर काढा परत सगळंच पाणी निघतं परत.
शिकड्याला काढू शकतो मी मी ओढतो होय.
हम्म. जरा थोडं थोडा वेळ बसतो ना, परत वर तोंड केल्यावर काढायचं.
नाही तिथं राऊंड मारून घ्या की, तिथनं पण निघतंय देवळा कोण आणले कळत.
नको काय करायचं, काय करायचं आता लय झालं.
ए घ्या राऊंड मारून, चला की ग्रामपंचायत बसणं
हे चांगलं ग्रामपंचायत. हा
हे खाल वळवून आणू.
घ्या की. अरे घ्या तर येते भारी तर याड बी लागले काय.
हा का सगळ्यांचं आले
बघू पाणी रे किती आहे खाली, पाणी तर किती आले बघ.
दांडा पुढे घे, पुढे घे.
बरं, मधून मगापेक्षा उतरलं का चढलं?
पाणी उतरले, पाणी पाणी भरपूर
थोडं उतरलं ना.
उतर.
उतरले. ठीक आहे, करंजा पुढं बघ की,
म्हातारी बघितलं का पाणी किती आले?
आले.
करंजा पुढं बघ की.
निवांत राहिलाय तुम्ही तिथं दोघच.
काय करू, काय करायचं?
फिरव इकडे इकडे.
मग का बरं जागा सोडला नाही?
हो, एवढं पाणी उतरलं मगापासून. ही ओले बघा पाणी.
का वाहन नसल्यामुळं?
हा
ही ओले किती येतो, एवढं पाणी उतरले.
वान बे कुठं जावं कुठं नाही. पाऊस येत होता.
बरोबर आहे, पाऊस होता, पाऊस होता.
हा वीज दिव्यार
न फिरवाय ग्रामपंचायत कार्यालय हे न शाळा आणि आधी अशी तिकडे फिरव जरा.
लुगडं मागली अंगावर, थंड वाजून आली.
कुठले गेली? अशी फिरव जरा, गोल फिरवाय, गोल फिरव, इकडून इकडून फिरवाय.
हा, हे स्वच्छ कार्यालय काय निघालं पाहिजे गावातलं.
सगळं निघतं.
कमलकांती मेडिकल फाउंडेशन ट्रस्ट व डॉक्टर शीतल शहा यांचे लहान मुलांचे नवजीवन हॉस्पिटल, पंधरा बेडचे लेवल टू व लेवल थ्री अत्याधुनिक व्हेंटिलेटर व मल्टी पॅरामॉनिटर युक्त पी I C U, बत्तीस बेडचे लेवल टू व level three N I C U, अत्याधुनिक operation theatre, paediatric super speciality clinic मध्ये paediatric neurology, paediatric cardiology, paediatric ophthalmology. Doctor Sheetal Shah M D D C H, doctor Sunil Patwa L C E H, doctor Neeraj Shah M D नवजात शिशु व बालरोग अतिदक्षता तज्ज्ञ, doctor Sudhir Asbe D C H, doctor Jyoti Asbe B D S. Navjeevan बाल रुग्णालय, सरगम सिनेमा मागे, पंढरपूर.